ये जेवाय मित्रांनो.
थोडे थोडे जेवण
धपाट भाकर काय काय थोडं थोडं खायला पाहिजे ना.
हा, थोडं थोडं खातो ती. तर मित्रांनो माझ्या नमस्कार. आपला कोंडू_तात्या आलाय आता बघा श्री बिरोबा देवस्थान म्हणजे आपल्या आरेवाडीच्या बिरोबा वनात. तर मित्रांनो नमस्ते. आता आम्ही आलो बघा मायाक्कावरनं आरेवाडीच्या बिरोबाला,
बिरोबापाशी, बिरोबाच्या बनात,
बिरोबाच्या बनात. मायाक्कावरनं आल्यावर बिरोबाला यावं लागतंय बघा.
ते महत्वाचं म्हणजे तुला कसं वाटतं हे सांग.
मस्त राव, खूप छान वाटतं. आणि मी पहिली वेळेस इथे येतोय ना, त्यामुळे खूप छान वाटतं. हा, तुझं बाळ दाखव ना आम्हाला. तर मित्रांनो आपल्या अनुन बघा किती भारी भावली घेतली, बाळ घेतलंय बघा बघा. अयो, अयो, अयो. जो. तर आता बघा आम्ही
राहिलेलं शिळं पाळं खायला लागलोय.
बिरोबाच्या बनामध्ये बसलोय बघा.
भुका लागली आता.
आम्हाला
देवदर्शन सगळं संपूर्ण झालं. आता जेवण करणार, निवांत घरी जाऊन झोपणार.
होय होय, आता दिवसभर लय दमलोय, सारखा प्रवास केला यार. तिथे बी.
दिवसभर नाही, रात्रभर बिन दिवसभर बी.
रात्री झोप नाही, काल दिवसभर बी झोप नाही, आज दिवसभर झोप नाही. आता उली उली जेवण करतो तर आणि मग घरला जात होत. लय दमलो हो काय?
हा. कशात आहे का?
तर बघा आता आम्ही बिरोबाच्या मंदिरापाशी बसलो होतो बघा आरेवाडीमध्ये.
ये जेवाय मित्रांनो.
थोडे थोडे जेवण
धपाट भाकर काय काय थोडं थोडं खायला पाहिजे ना.
हा, थोडं थोडं खातो ती आणि आमच्या गावचा रस्ता धरतो ती.
काय करते ती?
गावचा रस्ता धरतो.
हा.
<laughs> काय वाटलं, काय ऐकू आलं?
मला वाटलं थोडं थोडं म्हणते ते सगळंच खाते.
ती ती भावली की इकडं तोड नकोस तिचं, मग तोड नकोस.
कमी पडलं तर अजून आणू, ढिलं पडू नका.
घ्या सगळेजण आता काही आपल्या
सर त्यांच्याकडं मिसळा असं खावा.
लेकरासनी द्या.
या असं पोरांना द्या खायला. अहो मेलं की मेलं म्हणजे गेलं माणसाच्या आयुष्यात काय आहे हो? हा?
घरी गेल्यावर ताज्या भाकरी खाते ती, शिळ तसंच राहील म्हणलं.
मग काय,
म्हणून याच्यासाठी इथं थांबलोय आम्ही.
हे आहे बघा शेळ आमचं बघा, हे वांग बिंग खावा पोर नाही. कुठलं गाव पाहुणं? धनाळे पंढरपूर बसली. आयला लांब ना आला तुम्ही सुद्धा.
तुम्ही जवळ नाही.
एवढ्या ह्यातनं वळखलं कसं काय राव? होय.
आम्हाला मग कसा लागतो शाव चिवडा?
एक नंबर. अरे भजी आणले ते की.
तर मित्रांनो माझा नमस्कार. आता बघा मी आहे आपल्या श्री बिरोबा देवाच्या मंदिराच्या बाहेर. चाललो होतो आम्ही, पण म्हणलं भाऊजीन ते म्हणले जेवण करायची ती, मग थांबलो होतो. मग आपल्या इथले एक पाहुणे भेटले. नाव काय तुमचं?
अर्जुन कोळेकर.
अर्जुन कोळेकर इथलेच आहेत ती, आरेवाडीचेच आहेत बघा, नाही का? काय बाकी बरं आहे का? नक्की, काही विषय नाही. तर मित्रांनो माझ्या नमस्कार. आपला कोंडू तात्या आलाय आता बघा श्री बिरोबा देवस्थान म्हणजे आपल्या आरेवाडीच्या बिरोबा वनात. बिरोबाचं पण दर्शन घेतलं आणि इथून पुढे आम्ही चाललो होतो आमच्या गावाकडे परत, म्हणजे लोटवडला थांबतोय मी आज पूनम त्याच्या घरी, उद्या सकाळी जाईन. इकडे इकडे बघा एक मिनिट. हो खरा साहेब.
अरे नव्या दाढीवरून कसा
असू दे की, असू दे की राव.